थोडं पाणी टाकायचं, जास्त एकदम टाकायचं नाही बरं का. त्याचा चांगला घट्ट चिखल बनवून घ्यायचं. तू मोठं झाल्यानंतर बैल बनवशील ना बैल पोळ्याला दोरी आणायची, बैलाला खोंडा बांधायचा. जाऊ ना आता बैल पोळ्याची खरेदी करायला. अजून आपल्याला लय काय काय आणायचे बरं का माधव. बैलाला शेंड्या आणायच्या, चांगल्या बांधायला, धागा, दोरा, सुई, मणी, परत अजून काय काय नाही का?
कसं
हं?
कसला जाऊ.
हं. ते होते की त्या दिवशी चांगलं. आता चांगलं झालं बैलाचं. लक्ष देऊन शिकायचं. बैलाला येसन टोचली ना मग बैल लय त्रास देत नाही, पळत नाही बरं का. नाही तर मग आवरत नाही का नाही बैल. मग येसन टोचली की बरोबर आपला कासरा वाढला की बैल जाग्यावर थांबतो. कळलं का तुला? हं?
राहिलेला धागा असा कट करून टाकायचा. काय हा हा म्हणतोय, पुढच्या वर्षी बैल करून दाखवला पाहिजे. हा, आता येतोय तुला करायचा का आता? हो. परत त्याच्यानंतर अशी मुडकी बांधायची. आता आपल्या बैलाला बाशिंग बांधायचं, त्यासाठी अगोदर बाशिंग तयार करून घ्यायचंय. आपला बैल काय रंगवलेला नाही, कारण त्याला आपण झुली घालणार आहे आणि बैल पण ओला आहे, त्यामुळं रंगवायचा काही विषय नाही, आपला फक्त सजवा. बैलाला झुली तयार करून घेतलेले, थोडंसं भगवं कापड कापून त्याला अशी थोडीशी लेस लावून घेतलेली आहे साईडला, आणि इथं वसवंड असते त्या ठिकाणी थोडं कट केलेलं आहे, म्हणजे मग आपल्याला बरोबर झुली बसवता येईल. तर अशा पद्धतीने ही बैलाला झुली घालायची. वसवंडचे इथं थोडं कट केलंय का त्याच्यावरती थोडंसं असं टिकली लावून हे चिटकावून घ्यायचं, म्हणजे चिटकून पण बसतंय आणि दिसाय पण छान दिसतंय. त्याला तुम्ही अगोदर कांडा बांधून घ्यायचं, कारण बैलाला बैल पोळायला अगोदर कांडा बांधायचा असतो. चांगल्या कलरचा कांडा बांधून घ्यायचा नाही बैलाला शोभेल. तर त्याच्या मापाचे आपण लोकर घेतलेले. तर अशा पद्धतीने आपल्याला बैलाला जुळून टाकून घ्यायची. तर आता आपल्या दोन्ही बैलाची बैलांची झुली तयार झालेले. आता फक्त आपल्याला त्याच्यासाठी फुगे बांधायचे राहिले. बैलाला फुगे बांधून याची पूजा करून घ्यायची. पूजा करायची, कासरा लावायचा दोन्हीला. तुम्ही बघू शकता आपले बैल कसे दिसतात ते. सर्जेराजाचे जोडे म्हणा, नाही तर तिकडं सुकऱ्या पाखऱ्याचे जोडे म्हणा. कुठलं नाव ठेवायचं माझं? सुकऱ्या पाखऱ्या ठेवायचं का सर्जेराजा ठेवायचं? बैलपोळा मी करणार, आपण दोघं करायची.
कोण करणार?
तू बघ मी कशी करते ती, मग परत तसं काय आहे का नाही? ऐक ना, आता आपली बैल मिरवून आणली ती. आपली बैल आली का नाही शेतून मिरवून, आहे का नाही? मग आता आपल्याला पूजा करायची.
आजी इथं गाडी म्हणून असते ना.
हा गाडी नंतर बनवू. आता त्यांचा आज सण आहे का नाही? आज नाही काय करायचं, आज त्यांना काम नाही, गाडी नाही, काय नाही, आवत नाही, नांगर नाही, काय नाही.
उद्या गाडी करायची
हा उद्या करू गाडी. तर आता आपला बैल मिरवून आणलेला आहे विशीतून बरं का. तर काय करायचं, हे नारळ असं ओवळून बैलावरनं ओवळून असा साईडला ठेवायचा असतो. हा, तर हे आता आपण नारळ ओवळून घेतलेला आहे बरं का. आता काय करायचं आपल्याला, आता आपल्याला बैलाची पूजा करायची, तर त्यासाठी अगोदर पाणी घ्यायचंय.
का? आजी काय आहे? ही काय आहे?
ते बाप्पाला केलेलं आहे,
चटका चटका बसेल. ठेव.
हात नाही घालायचा. हा, तर आता आपल्याला अगोदर पूजा करायची बैलाची.
ही पण नाही खायचं.
तर तिथं एक विड्याचं पान ठेवून त्याच्यावरती सुपारी ठेवायची. हा, अगोदर त्याची पूजा करायची. पाणी थोडं पाणी टाकायचं.
आजी साखर पण टाकायची त्याची.
हम्म, हळदी कुंकू लावायचं, अक्षदा टाकायचा, सगळी पूजा करायची सुपारीची बरं का. हम्म, आणि थोडीशी साखर ठेवायची प्रसाद. हा, आता बैलाची पूजा करायची आपल्याला. तर अगोदर बैलाला आपण बैलाचे पाय पुजून घ्यायचे हळदी कुंकू लावून. आता आपण हे बैलाच्या शिंगात घालायचंय. हे
आजी
काय,
आपण साखर नाही खायची.
हे गव्हाच्या पिठाचं जे उंडोळी केलेले आहेत का, हे बैलाच्या शिंगात दोन्ही शिंगात दोन दोन घालायचे बरं का.
हम्म.
असे
आजी साखर नाही खायची आपण.
काय मध्ये मध्ये बोलायचं नसतं. मी आता पूजा करते का नाही, तू फक्त बघायचं असतं.
साखर नसते खायची.
बैलाला हळदी कुंकू लावून झालेलं आहे. आता काय करायचं, अक्षदा टाकायचा बरं का. असा अक्षदा टाकायचा आणि नंतर थोडीशी साखर ठेवायची. हम्म, प्रसाद म्हणून. हम्म, असं फुल ठेवायचं. पुरणपोळीचा नैवेद्य चारायचा बाप्पाला बरं का. हम्म, हे दोन्ही बैलांचे दोन ताट. तुम्ही चांगले जेवण करा म्हणायचं, खावा आणि वर्षभर चांगलं काम करत जावा. आमच्या माधवला पण शिकवा बैल कसा पाळायचा आणि शेती कशी करायची. शिकणार ना माधव तू? हम्म, आता काय करायचंय, आपण बैलाला ओवळून घ्यायचंय बरं का. लहान मुलांनी अशीच छान छान मातीची बैल बनवायची असते ती रानातल्या, आणि बैलपोळा साजरा करायचा असतो. मग तुम्हाला समजतं ना बैलपोळा कसा करायचा ते, काय का नाही. मग आम्ही लहान असताना सारखं करत होतो बैलपोळा, हे सगळं करत होतो आम्ही, माहितीये का. तुम्हाला काय येत नाही, तुम्ही करतच नाही ना. आता घेऊ का ओवळून माधव?
आजी, आपण का
काय बैलाला ववाळायचं असतं बाळा, त्यांचा आज दिवस आहे, पूजा करायची असते. बैलपोळ्याच्या खूप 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 शुभेच्छा.
आजी, साखर नसते खायची.
काय हं?
साखर.
साखर खायची असते ना प्रसाद म्हणून, ते प्रसाद खायचाच असतो ना सगळ्या देवांचा आपल्याला. हम्म, असं ओवाळायचं. अशा पद्धतीनं आपण बा बैलाची आरती करायची. हा, आरती म्हणजे ओवाळायचं ताट. असं हे आपल्या बैलाचा कासरा धरायचा असतो बरं का माधव, ओके, असं ठेवायचा. तर आता आपल्या बैलाची पूजा झालेली आहे.
लय धूळ.
हा, बैलाला पोळी पण खायला दिली आहे का नाही?
हम्म.
दिली का नाही पुरणपोळी? चारू का मी आपल्या आंब्याला?
हम्म.
हम्म, खावा. वर्षानुवर्ष आमच्या माधवला बैल पोळा करायला शिकवा आणि चांगली मेहनत करू द्या रानात, आमच्या शेतात, हे का नाही? शेती करायला शिकवायची. खाऊन तर आता आपल्याला त्यांना मिरवून हे आणल्यामुळं दृष्ट झालेले असते, तर आपण त्यांची दृष्ट काढणार आहे, म्हणजे आपला बैलपोळा पूर्ण संपन्न झालेला. तर आता आपल्याला त्याची दृष्ट काढायची आहे. आल्या गेल्याची, संभूतेल्याची, वाट्याच्या वाटसराची, घरच्या दारच्याची, आईची, वडिलांची दृष्ट निघोते. तर आमचा बैलपोळा कसा झालाय, तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Subscribe now and press the bell icon.